धन्या कुठं गेला कुणांटावर? काय त्या लोकाच्या बाया कुठं कुठं जाऊन बसल्या. मला बसायचं एका जाग्यावर जाऊन. कुठं गेला धन्या? त्याचा नुसता पाठलाग करावा लागतंय. उठलं का सुटलं रान बघतय, गावात चार गप्पा ठोकतय चौकात बसून पारावर. घरचं काय नाव नाही, घरचं काय गाव नाही, घरच्या बाईनं काय काय करावा. हा कुठं गेल्या तर नेमकं मला हुडकावा तर लागणार आहे. हिकडच्या तुकड्यात गेल्या तर का हिकडच्या फलाटात गेल्या तर या काय टकुरला एक वैताग हायवी. हा
अगं आके आके कुठं चालली या?
चालली या धन्याला हुडकायला.
भाऊजीकडे एवढ्या लवकर काय काम काढलंय तो?
का काम काढलं म्हणून काय विचारतेस? बघत्या बायका बचत गटाच्या अध्यक्षा झाल्या त्या, सरपंचनी झाल्या त्या, मेंबरनी बी झाल्या त्या, आणि मला माझ्या धन्यानं घरात घालून ठेवलंय. कर स्वयंपाक सांभाळ लेकर, कर स्वयंपाक सांभाळ लेकर. मी बी आता एक वेगळाच निर्णय घेतलाय.
अगं आके, तुझं नशीब किती भारी आहे.
कशाचं नशीब? डोंबलाचं आलंय नशीब माझं.
अगं तुझं किती नशीब भारी आहे या. तुझा नवरा घरात नुसतं ठेवतोय. माझं तोंड बघ काळं भंगार झालंय दररोज खुरपाय जाऊन जाऊन. तुझ्या तोंडावरची तेज काय निघना की नुसती पिवळी जार हळद लावल्याने झाली या. तरी बी म्हणते नशीब फुटक.
तुला काय ठाव आहे? जे जळत त्यालाच कळत.
तुझं काय जळलं ग?
माझं सारं अख्खं आयुष्य जळलं, करिअर बरबाद झालं त्या लेकरा आणि त्या परपंचाच्या पायात.
तुझं जळू दे पेटू दे तिकडं. काय निर्णय घेतलाय तरी तू?
म्या निर्णय घेतलाय खासदारकीला उभं राहायची. आता आली निवडणूक बी तोंडावर.
तुझ्यासारख्याला कोण टेकून घ्यायचं तिथं? भली भली हाय ते काम करणारी.
मला तर तू काय कच्ची समजतीच काय? आ मी समद्याची काम करील, एकाच सुद्धा काम पेंडिंगला पडू द्यायची नाही.
तू नेमके अशी काय काम करणार या?
का करणार आहे म्हणजे? परतुकीच्या घरी घरी जाईल, त्या मावशीचं धुणं धुईल, त्या मावशीची भांडी घाशील, त्या मावशीचं झाडून पोचा करील. आणि मला कच्ची समजते कुणचं खासदार करते तर काम सांग तू मग.
अगं असली काम नाही, तसली काम करावं लागते ते. भली मोठी यादी काढावं लागते आणि वळीनं काम करावं लागते ते या.
मला तर का ढिल्ल समजतीच काय? मी बी काढील भल्ली मोठी यादी, त्याच्यावर लिहिल 50 किलो साखर, 100 किलो गुळ. माझी बी भली मोठी लिस्ट होईल. हरभऱ्याची डाळ काढील, क्विंटल भर काढील हरभऱ्याची डाळ, तर लाडू करील, सगळ्याला वाटील. मला कच्ची समजतेच का? लय ज्ञानाचं पाड सांगणारी ना आली हित्त.
लाड करून काय आता उरले सुरलेलीची काय लग्न करायची काय? त्यासने बी मिळ नाही त्या पोरी.
नाही मिळणार त्या पुरी तर मी खासदार झाली आव. चिन्यात ना जपानात ना पुरी मागवील पार्शल न.
बया माझ्या आकी किती शान आहे या. जपानातनं पोरी आण नाही तर काय बी कर, तुझ्या मोहरत टकुर आपटून माझं झालंय पक टकुर शेणावणी. तुला काय करायचं कर बाया, जाते माझे मी वाटणे आता माझ्या माझ्या.
खतम, बाय बाय, टाटा.
काय जा, तुझं टकुर शेणावणीच होणार, त्यात मेंदू लागतो मेंदू. मी खासदार झाली आव. भली भली मला झुकणार आहे ती, मला शिल्लीड करणार आहे ती शिल्लीड. ए धनिया कुठं गेलाय धनिया बी कुणा टाव, त्याला बायकोचा अभिमानच नाही उलसा सुद्धा. मी आज पाय बाहेरच टाकणार घराच्या आणि उभीच राहणार मी. मग कळतय त्याला पुन्हा उंच मानेन, माझी बायको खासदार झाली, माझी बायको खासदार झाली म्हणून नाचल. आधी ती पुरुषान द्यायचं असतं बायकोला, तेव्हा तिला मोरच्या कामाला यास पारपत होत. कुठं गेलाय कुणा टाव. बघती उरशी त्या सांडी पतूर जाऊन आल्या तर का धनी. असं बोललं म्हणजे माझं ऐकून बी घ्यायचं नाही तर. बघते आधी गुळमाट गुळमाट बोलावं लागतंय धन्याला बी, लय साखरत तुपात घोळावा लागतंय, तवा कुठं बायकांचं चालून घेते ती.
ह्याच्या आईला ह्याच्या गाव ना गाव ह्या रस्त्याने जातंय, पण एखाद्याचा माऊलीचा सुद्धा दगड काढायला जजवत नाही. ह्याच्यावरूनच वाहन उधळून घेऊन जाते ती कना कन कना कन. आम्ही ह्यांचं रोज काढत बसायची ती दगड, ह्यांची वाहन रोज जाते ती, तरी पण काढणार ती. काय करायचं?
तुम्हाला लोकाच पडलंय, तपल्या तपल्या बायकोकडे ध्यान द्यावावा, तिचं कसं चाललंय नियोजन, त्यात तिला साथ द्यावावी, असलं काय नाही. उटकासट वाटपत्र दगड याचायचे, इकडचे वाटपत्र दगड याचायचे, एवढंच पडतंय तुम्हाला.
चला घरला.
आईला, आणि हे काय तो घालून आली आज हिरवगार लुगडं नुसतं? कुणाचं घातलंस?
कुठनं घेतलंच माझी हाय का नाही झकास? काडमोड करून ठुलता रुपा रुपया त्याच घेतलंय पाताळ. ती जाऊ द्या, मी एक निर्णय घेतलाय.
कसला?
सांगू का तुम्हाला? खरं सांगू ना? बघा, खरंच सांगती.
मला मारा बिराज तर काय का प्लॅन केला नाही ना तो? पाया पडतो तुझ्या, तुझा आज रूपा अवतार वेगळीच दिसायला लागलंय.
राहू द्या राहू द्या, केलं माफ तुम्हाला, पण मला आता सगळी शिल्लीत ठोकणार आहे ती. तुमचा द्या साथीचा हात मला एक.
अगं तुला एक हात देऊन मी एक हाताने काय करू ग?
तुमचा हात तसा नाही घेत मी, हात मिळविनी. पाठिंबा द्या पाठिंबा.
अगं आता कसला अजून पाठिंबा? आयुष्यभर तुला साथ देत आलोय आणि अजून काय?
तुम्ही नाही मला साथ दिली कवा, मी तुम्हाला दिली. आता पण तुम्ही लागा प्रचाराला.
अगं प्रचार कसला? अजून कुठली निवडणूक लढवायला लागलीस तू इथं प्रचार करायला?
खासदारकीला उभं राहणार आहे, खासदारकीला.
अगं खासदार होणं काय सोपं आहे काय? आणि तुझ्यासारख्या गरीब माणसाला कोण निवडून देणार? त्याला काम करावं लागते, ती जनतेतनं फिरावं लागतंय. जनतेचं मत काय आहे, जनतेचं काय अडचण येत्या, ती सगळं त्यांच्या मेळामध्ये जाऊन त्यांच्या विचारात विचार मिळवून तिथं बसून ते सगळं त्यांच्यासारखं काम करावं लागतं या.
काम म्या बघा काम कशी करणार आहे, बघत राहावा नुसतं तुम्ही.
अगं का बघतीय, लोकांची संडास सुद्धा साफ करावं लागते ती, तवा ती सर्वसामान्य जनतेतला खासदार म्हणते त्याला. नाहीतर ते खासदार जर निवडून जर येईना गावागावातनं, सगळ्या गावातनं जर पुन्हा फिरकाना मत झाले ना, तर पुन्हा हे चिपलीनं सुद्धा हार घालायची वेळ येते, कळलं का?
काय?
No, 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 no.
तर मित्रांनो, कसा वाटला कॉमेडी व्हिडिओ कमेंट मध्ये नक्की सांगा आणि लाईक करा. खूप दिवसात कॉमेडी करण्याचा प्रयत्न केला आणि आपला लुक पण कसा वाटतोय ती पण सांगा. बाय.